बेलापूर मतदारसंघातील हा लोटस तलाव गेले अनेक वर्ष इथे कमळ फुलवायची लोक, इथून कमळ लोक गणपतीला मंदिराला घेऊन जायची. आज इथे सिडकोनी गेले दोन तीन दिवस झाले इथला स्थानिक माजी नगरसेविका सलुजा सुतार असतील, त्यांचे मिस्टर सुतार असतील किंवा आमचे पालिकेचे अधिकारी असतील, वार्ड अधिकाऱ्यांनी, ह्यांनी सिडकोच्या आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला वारंवार सांगितलं इथे भराव करू नका. आज मी इथे पालिकेच्या दौऱ्यावर असताना ह्या ब-, इथे आल्यानंतर हा भराव सुरू आहे. हा भराव आता मी बंद केलेला आहे आणि आता त्या कंपनीलाही सांगितलं आहे आणि joint M D Ganesh Deshmukh यांना सांगितलं हा भराव जेवढा भरलेला तो पहिली काढा आणि ह्याही तलावाचं आम्हाला पालिकेच्या वतीने सुशोभीकरण करून हे लोटस तलाव आहे याचं तसंच ठेवायचं. आज प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघितलं कुकशेतमध्ये असा तलाव होता, तो तलाव सिडकोने बुजून त्याच्यावरती मोठे टोलेजंग इमारती बनवल्या, टावर बनवले. असे प्रत्येक तलाव जर या नगरीचे खायला लागले तर आम्ही करणार काय, कुठे जाणार आम्ही? आज या तलावामध्ये फेमिंगो येतात, वेगवेगळे पक्षी येतात पाणी प्यायला. आज फेमिंगोचं इथे मोठं वास्तव्य असतं. अशा वेळी सिडकोनी हा तलावाचा भराव करून हा प्लॉट कोणाच्या घशात घालण्याचं काम चालू आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना आजच याचं पत्र आणि निवेदन देणार आहे आणि हे काम तर आता मी थांबवलेलं आहे, पण हे काम होऊन देणार नाही एवढं मी आज आपल्याला सांगू इच्छिते. इथं कुठले तरी ठाकूर कंपनी, मला माहिती नाही, मी आता आलेले आहे, आता शोध
बांगर साहेब होते तेव्हा त्यांनी पण हा प्रस्ताव तिथे संपूर्ण जागा ही पालिकेकडे हँडओव्हर करावी आणि इथे पालिकेच्या माध्यमातून ज्वेल ऑफ नवी मुंबई जसं डेव्हलप झालं तसं इथे डेव्हलप करावं म्हणून त्यांचाही प्रस्ताव होता. परंतु बांगर साहेबांनाही त्यांनी जुमानलं नाही. आम्ही दहा बारा वर्षापासून इथले सेव्ह the environment हे इथले सुनील अगरवाल साहेब आणि इथले ॲडव्होकेट पाटोळे यांच्या माध्यमातून आम्ही इथे पिटिशन दाखल केलेली आहे. ही वेटलँड म्हणून प्रिझर्व आहे आणि असं असतानाही सिडको हे बुजवण्याचं काम चालू आहे, ती जुमानत नाही. त्यासाठी मोठं जन आंदोलन इथे केलेलं गेलं आहे. तरी पण आज पुन्हा एकदा त्या पिटिशनच्या अगेन्स्ट यांनी हे बुजवण्याचं काम पुनश्च त्यांनी चालू केलेलं आहे. आणि आज मी मंदाताईंचे खूप खूप आभार मानेन की आज जे काम चालू असताना येऊन तात्काळ त्यांनी आदेश देऊन हे काम थांबवलेलं आहे. आणि यापुढे त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून हे काम लवकरात लवकर त्यांनी आपलं पालिकेकडे हँडओव्हर करून इथे सुशोभीकरणाचं काम करण्यासाठी त्यांचे खूप मोठी मदत आम्हाला.